बऱ्याचदा पालकांना भीती असते. पालक म्हटलं की तुमच्या माझ्यासारखे सगळे आले, कारण पालक म्हटलं की मुलांची काळजी, प्रेम सगळं काही आलं. पण या तीन प्रकारच्या भीती आहेत ना, त्याचे परिणाम कळत नकळत उलटे होतात. आता हेच बघा ना, बऱ्याचशाच पालकांना भीती असते की माझं मूल आयुष्यात अडखळलं तर. भीती आहे, काळजी आहे, पण परिणाम याचा काय होतो? आपलं मूल स्वावलंबी बनण्याऐवजी परावलंबी बनतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की माझा मुलगा, माझी मुलगी वाईट संगतीत गेली तर, वाईट संगत लागली तर, याचा परिणाम काय होतो? आपण सतत त्यांच्या मित्रांविषयी, मैत्रिणीविषयी जे काही बोलतो, उपदेश करतो, याचा परिणाम असा होतो की मुलांचा आपल्यावरचा विश्वास कमी होतो, पर्यायाने मुलं बंडखोर बनतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट, मी जर का माझ्या मुलाशी, माझ्या मुलीशी अतिमैत्रिणीसारखं, अतिमित्रासारखं वागलो तर माझा मुलगा पर्यायाने माझ्या डोक्यावर बसेल असं होतं. आणि या नियंत्रणाचं मुलांना नकोसे वाटतं. म्हणूनच मुलांना अतिनियंत्रणात ठेवणारे पालक बनण्यापेक्षा मुलांना आधार आणि सक्षम बनवणारे पालक बनूया. बघा पटताय का? आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. धन्यवाद.